युवा पिढी आणि बारामतीचं नेतृत्व करण्याची संधी पवारांनी केलेला बारामती आणि मतदारसंघाचा विकास फ्रंट असून सुद्धा तो मागं आहे.
अजित पवारांकडे नेमकी कोणती अशी ताकद आहे बारामतीमध्ये की ते मतदारांना आपल्या बाजूने वळवू शकतात?
एकोणीसशे सदुसष्ट सालापासून ते आज तगायत सगळा परिसर आहे तो अनेक वर्षापासून ड्राय परिसर आहे. शेतीसाठी मुबलक पाणी त्यांना उपलब्ध नाही, पण त्या पद्धतीचं काम अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे.
जात फॅक्टर कशा प्रमाणात इथं काम
दोन्हीही समाज पवार यांच्या पाठीशीच आहे.
पण कोणत्या
नाही नाही असं म्हणता येणार नाही.
भाजपची आणि शिंदे गटाची कशी साथ अजित पवारांना बारामतीच्या या मतदानामध्ये मिळेल का? अजित पवारांबद्दल काही वेगळीच खिचडी? बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार या सामन्याचा दुसरा अंक सुरू झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी निवडणूक होते. या सगळ्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सुधीर चन्नू सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, खरं तर बारामतीमध्ये पहिल्यांदाच नाही तर दुसऱ्यांदा पवार विरुद्ध पवार पाहायला मिळते. काय वाटतं, युगेंद्र पवार जिंकतील का अजित पवार पुन्हा एकदा बारामतीचे आमदार होतील? काय तुम्हाला नेमकं वाटतं?
पवार विरुद्ध पवार अशी जरी बारामतीची विधानसभेची ही निवडणूक असली तरी बारामतीमध्ये जी काय शेवटची सांगता सभा होईल त्या सांगता सभेमध्ये शरद पवारजी युगेंद्र पवारजीच्या बाजूचे कसे मुद्दे मांडतील आणि अजित पवार आपल्या विकासाच्या माध्यमातून मा बारामतीचं कसे मुद्दे मांडतील ह्याच्यावर बारामतीचे मतदार निर्णय घेतील.
आपण पाहिलं कन्हेरीमध्ये की अजित पवार भावूक झालेले पाहायला मिळाले, त्यांनी लोकसभेत जी चुकी झाली ती मान्य केली. तसंच काहीसं चित्र पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल.
नाही, मागच्या लोकसभेचे इलेक्शन हे विकास आणि भावनिक या दोन मुद्द्यांवरच जास्त का केंद्रित केलं गेलेलं होतं. पण आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये थोडंसं विकास हा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे आणि पुढची युवा पिढी आणि बारामतीचं नेतृत्व करण्याची संधी ही युवकांना मिळाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातनं प्रचारामध्ये मुद्दे जास्त प्रगट करण्यासाठी प्रयत्न केला जात आहे.
पण सर, एक आपण पाहिलं की जी कन्हेरीतली सभा झाली त्या कन्हेरीतल्या सभेत अजित पवार असं म्हणतायत की लोकसभेला मी घरातला उमेदवार देऊन चुकी केली. म्हणजे अजित पवार कुठेतरी ही निवडणूक पुन्हा भावनिक करण्याचा प्रयत्न करतायत. एक काळ होता की म्हणजे लोकसभेच्या सभेवेळी अजित पवार म्हणत होते की तुम्हाला भावूक केलं जाईल पण तुम्ही भावूक होऊ नका, अशा पद्धतीचं.
मागचं इलेक्शन हे थोडंसं भावनिक मुद्दा त्याच्यामध्ये जास्त होता, त्यामुळं ती लोकसभेची निवडणूक भावनिक मुद्द्याकडे जास्त वळली गेली.
हम्म. हम्म.
त्या काळामध्ये अजित पवारांनी केलेला बारामती आणि मतदारसंघाचा विकास हा थोडासा मुद्दा एवढा प्रॉन्ट असूनसुद्धा तो मागं राहिला.
हम्म. हम्म.
पण त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बारामतीचं मतदार हे फक्त भावनिक मुद्द्यावर किंवा विकासावर नाही काय चालत, की तिथं शरद पवारांना मानणारा गट किंवा या मतदारसंघामध्ये परंपरित जी काही जुनी रीतिरिवाज आहे त्याला मानणारा गट जास्त मोठ्या प्रमाणात आहे. त्या पद्धतीनं मग तो मुद्दा त्यांच्या लक्षात आल्यानंतर कदाचित अजितदादांनी ह्या गोष्टी तिथं नंतर व्यक्त केल्या असतील की बाबा माझा थोडंसं विचार त्या काळामध्ये किंवा त्यावेळेस थोडंसं चुकीच्या पद्धतीने मी केला गेला.
पण आता ज्यावेळी पवार कुटुंब असं म्हणत होतं की अजित पवारांनी, पवार कुटुंब म्हणण्यापेक्षा बारामतीत एक चर्चा होती की बा अजित पवारांनी घरातला उमेदवार सुप्रिया सुळेंच्या विरोधात देऊन चुकी केली. मग आता असं वातावरण का नाहीये की युगेंद्र पवार यांना घरातला उमेदवार शरद पवारांनी दिलंय अजित पवारांच्या विरोधात, तर मग हे चूक आहे म्हणून कारण काय असं?
नाही, मा मागच्या वेळेस हे कसं होतं की युतीच्या आणि आघाडीच्या स्प स्पर्धेमध्ये लोकसभेची जर निवडणुकीचा आपण घेतला मुद्दा तर भाजपकडं बा बारामती लोकसभेची जागा होती आणि आत्ता मात्र विधानसभेची जागा ही शिवसेनेकडं आहे. पारंपरिक जुनी पद्धत बघितलं तर शिवसेनेकडं आहे, पण आता युती आणि आघाडी हे दोन वेगवेगळे गट झालेले आहेत. त्याच्यामुळं आता कसं झालं आहे की अजित पवारांचं जो विकासाचा मुद्दा आहे तो युतीच्या माध्यमातून ते पुढं करताना पा पाहत आहेत आणि शरद पवारांचा जो विकास आघाडीचा मुद्दा आहे ते नवीन पिढ्याला, नवीन तरुणांना, नवीन रक्ताला, नवीन युवकांना संधी दिली गेली पाहिजे आणि त्या संधीच्या माध्यमातून विकासाचं कार्य साध्य झालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून त्यांचा तो विचार चालू आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय अगदी खरं आहे. कालच्याच सभेमध्ये शरद पवार असं म्हणालेत की आता नव्या पिढीला निवडून देण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे कुठंतरी अजित पवारांना रिटायर करा अशा पद्धतीचा वक्तव्य ते म्हणता येईल का?
नाही, असं त्यांचं म्हणण्याचा ओघ नसेल किंवा नाही आहे असं मला वाटतं.
हां. हम्म.
त्यांचं म्हणण्याचं असं योग आहे की बाबा आता तीस पस्तीस वर्ष मी बारामती मतदारसंघाच्या माध्यमातून समाजकार्य आणि राजकारण केलेलं आहे.
हां.
माझ्यानंतर बारामतीमध्ये अजित पवारांनी तीस पस्तीस वर्ष, तेहतीस वर्ष सामाजिक कार्य आणि राजकारणचं काम केलेलं आहे. आता या पुढचं काळ जर बघायला गेला तर कुठल्या तरी एक नवीन पिढीला, नवीन त तरुण शक्तीला, नवीन विचाराला, नवीन कार्य करणाऱ्या व्यक्तीला पुढं आणणं गरजेचं आहे. त्या काळाचा विचार करून त्यांनी पुढच्या तीस वर्षाचा विचाराचं एक डोक्यामध्ये विचार घेऊन त्यांनी युगेंद्र पवारांना संधी देऊन त्यांना निवडणुकीमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला असं मला व्यक्तिगत वाटतं.
अजित पवारांकडे नेमकी कोणती अशी ताकद आहे बारामतीमध्ये की ते मतदारांना आपल्या बाजूने वळवू शकतात?
अजित पवारांकडं मुख्य म्हणजे त्यांचं प्रशासकावरची असलेली जी पकड, त्यानंतर त्यांनी बारामतीच्या विकासासाठी केलेलं डेव्हलपमेंट आणि त्यांच्या ताब्यात असणाऱ्या विविध सहकारी आणि विविध संस्था, ही त्यांची पकड अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. आणि शरद पवारांना मानणारा गट खूप मोठ्या प्रमाणात आहे बारामतीमध्ये. गेले तीस चाळीस पन्नास वर्षापासून म्हणजे दोन अडीच पिढी साधारण शरद पवारांना मानणारा गट आहे. ह्याच्यामध्ये सत्तर ऐंशीच्या वयोगटातले पण आहेत, काही जण तीस चाळीसच्या वयोगटातले पण आहेत आणि काही जण अगदी तरुण आहेत जे एकवीस अठरा वीस बावीस वर्षापासून पुढं आहेत. त्यांना पण असं वाटतं की बाबा शरद पवारांनी पण चांगलं काम केलेलं आहे, आपण शरद पवारांनाच त्यांच्या विचाराच्या कार्यालाच आपण थोडीशी यापुढेही मदत केली पाहिजे, त्यांच्या विचाराला आपण चालना दिली पाहिजे. हे असं एकंदरीत संमिश्र स्वरूपाचं असं बारामतीचं विकासाचं कामाचं कौल दिसतोय पवारांच्या कार्याबद्दल.
सर, बारामतीचा भौगोलिकदृष्ट्या जर विचार आपण केला तर बारामतीचा ग्रामीण भाग आणि शहरी भाग असे दोन भाग आपण जाणून आहे. लोकसभेत पण ते आपल्याला विधानसभा मतदारसंघामध्ये दिसलं. या विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भागात अजित पवारांना प्रतिसाद तुम्हाला कसा वाटतोय किंवा मग शहरी भागात अजित पवारांना कसा आहे, शरद पवारांना या दोन्ही भागांमध्ये कसा प्रतिसाद नेमकं काय?
कसं आहे, पवार साहेबांना साधारण एकोणीसशे सदुसष्ट सालापासून ते आज तगायत, म्हणजे जवळजवळ पंचावन्न साठ वर्षाच्या कालावधीमध्ये शरद पवारांना मानणारा गट जास्त आहे. त्यांनी केलेले जे काय कार्य आहेत ते पुढच्या तीस वर्षे चाळीस वर्षाचा अंदाज घेऊन त्यांनी केलेले आहेत आणि त्याच पद्धतीचा पाठपुरावा अजित पवारांनी सुद्धा केलेला आहे त्यांच्या माध्यमातून. त्यांनी पण विकास कार्य करताना तीस चाळीस वर्षाचा पुढचा विचार करूनच केलेला आहे. आता त्याच अनुषंगाने युगेंद्र पवारांना संधी दिली तर पुढच्या पंचवीस तीस वर्षापर्यंत ते चांगलं काम करू शकतील. बारामतीचा राहिलेला विकास आहे त्या विकासाला पण कुठंतरी गती दिली गेली पाहिजे आणि यातून आपल्या युगेंद्र पवाराला नेतृत्वाची संधी मिळेल, ते काहीतरी चांगलं काम करतील असं शरद पवारांना वाटतं, म्हणून त्यांनी ती संधी दिलेली आहे. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की शहरी भागामध्ये अजित पवारांना मानणारा गट हा मोठ्या प्रमाणात आहे आणि ग्रामीण भागामध्ये जर आपण विचार केला तर पर्सनली शरद पवारांना मानणारा गट मोठ्या प्रमाणात आहे की बाबा ज्यांना ते दैवत मानतात की बाबा ह्यांच्याशिवाय आमचं काहीच होऊ शकत नाही, जे काय आहे ते आमचे शरद पवारच आहेत, शरद पवारांशिवाय आमचं कुठलंही काम होणार नाही. आता बारामती तालुक्यातील जरा पश्चिम भागाकडे आपण बघितलं, पश्चिम भागामध्ये सुपा, मोरगाव, उंडवडी, सोनवडी वगैरे हे जे सगळा परिसर आहे तो अनेक वर्षापासून ड्राय परिसर आहे की त्या ठिकाणी पाण्याची प्रचंड कमतरता आहे. उन्हाळ्यामध्ये तिथं टँकर सुरू करावे लागतात, तिथल्या लोकांना पिण्याची पाण्याची सुद्धा वणवण करावं लागतं, शेतीसाठी मुबलक पाणी त्यांना उपलब्ध नाही. जाण्या शिरसा योजना ज्यावेळेस त्यांनी तिथं कार्यान्वित केली त्या जाण्या शिरसा योजनेसाठी करोडो रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, पण ती नि ती योजना पूर्णपणे कार्यान्वित झालेली नाही आहे. तिथल्या लोकांना अजूनही पाण्यासाठी वणवण करावी लागते, तिथल्या अडचणी आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, त्यावेळेस असा मुद्दा येतो की जाण्या शिरसाई योजना आपण पूर्ण कार्यान्वित करू, बारामतीतला ड्राय भाग हा पूर्णपणे जिरायत भागातनं बागायत भागाकडं करूयात, टँकरमुक्त बारामती करूयात. पण त्या पद्धतीचं काम अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे की जे होणं गरजेचं आहे. बारामतीकरांनी आत्तापर्यंत पवारांना गेले तीस चाळीस वर्ष सत्तेमध्ये किंवा सत्तेबाहेर काम करण्या, विरोधकाचं किंवा सत् सत्ताधारी म्हणून काम करण्याला संधी दिलेली आहे. पण पाण्याचा प्रश्न त्यांना ज्या प्रमाणात सोडवायला पाहिजे होता तो अजून पूर्णत्वा त्यांनी पूर्ण पद्धतीने तो पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही आहे. आणि तिथल्या लोकांना असं वाटतं की बाबा आपल्याला ह्या दोघांशिवाय कोण ना कोण दुसरं कोणी करणार नाही आहे, एकतर मोठे साहेब तरी करतील किंवा अजितदादा तरी करतील. त्यामुळं ते लोकांना थोडीशी आशा आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये पवारांना मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात आहे आणि शहरी भागामध्ये अजितदादांना पर्सनली मानणारा आणि त्यांना त्यांची पकड असलेला मतदार मोठ्या प्रमाणात आहे.
सर, हे झालं भौगोलिक, पण बारामती आहे, राजकीय ठिकाण आहे, त्यामुळं जात फॅक्टर कशा प्रमाणात इथं काम करतो किंवा कोणती जात किती प्रमाणात आहे याबद्दल?
बारामतीमध्ये जर आपण विधानसभेच्या दृष्टिकोनातून केलं तर तीन साडेतीन लाखाच्या पुढं मतदार आहेत. त्याच्यामध्ये मराठा, धनगर, ओबीसी, अल्पसंख्याक, आदर असे भरपूर आहेत. पण मराठा आणि धनगर समाज जास्त आहे. तर ह्या दोन्ही मतदारांचा कौल ज्या बाजूने असेल ना त्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आता धनगर समाज आणि मराठा समाज हा दोन्हीही समाज पवार यांच्या पाठीशीच आहे आणि काही प्रमाणात पवार साहेबांच्या पाठीशी आहे, काही प्रमाणात अजित पवारांच्या पाठीशी आहे.
पण कोणत्या पण कोणत्या
त्यामुळं आता ते कोणाला नक्की मतदान करतील आणि त्यांचा कौल कुठ कुठल्या बाजूला झुकेल हे आपल्याला मतदानानंतर आणि निकालानंतरच कळेल.
म्हणजे आता मराठा समाजाचं उदाहरण घेतलं तर आरक्षणाचा मुद्दा आहे, धनगर समाजाचाही आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यामुळे ते नेमकं सांगणं आता तरी कठीण आहे. ए, सर, गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे गेले कित्येक टर्म, सातवी टर्म असावी कदाचित अजित पवारांची, की ते बारामतीचा प्रतिनिधित्व करतात. पण युगेंद्र पवार हे नवखे उमेदवार आहेत, म्हणजे अगदी लोकसभेच्या तोंडावर अनेक लोकांना युगेंद्र पवार माहिती झाले, पण त्यांच्या मागं शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा श्रीनिवास पवार आहेत. पण मग ही निवडणूक जी आहे ती युगेंद्र पवारांसाठी सोपी आहे का?
नाही नाही असं म्हणता येणार नाही. कसं आहे की प्रत्येकाला संधी ही दिली गेली पाहिजे. असं पवार साहेबांनी परवा आपल्या भाषणातून सांगितलं की संधी दिल्याशिवाय त्यांना काम करण्याचं हे मिळणार नाही. तर कोणाला कोण सुरुवातीला अजितदादांना संधी दिली गेली. अजितदादांनी साधारण नव्वद एक्क्याण्णवपासून का कार्याला सुरुवात केली आणि त्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला. केवळ बारामती मतदारसंघ किंवा पुणे जिल्ह्यात नव्हे तर राज्यामध्ये त्यांनी स्वतःचा कामाचा वेगळा ठसा उमटवलेला आहे. तशीच जर संधी युवक कार्यकर्ता नेता म्हणून जर आपण युगेंद्र पवारांना दिली, त्यांनी बारामतीतले जे काय उर्वरित विकास कामं आहेत की जे अजून प्रलंबित आहेत, करणं गरजेचं आहे आणि ते करणारं कोणतरी युवा नेतृत्वाची गरज आहे, त्या दृष्टिकोनातनं युगेंद्र पवारांना ह्या मतदारसंघामध्ये उतरवण्याचा पवारसाहेबांनी प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज युगेंद्र पवार हे जरी नवीन युवा नेतृत्व म्हणून बारामतीमध्ये मतदार विधानसभेच्या मतदार रिंगणामध्ये उतरले असले तरी त्यांच्या पाठीमागे शरद पवारसारखा अत्यंत हुशार, राजकीय नेतृत्वाची पूर्ण माहिती असलेली अशी जाणकार व्यक्ती त्यांच्या पाठीशी असल्यामुळं युगेंद्र पवारांना असं वाटतं की बाबा यावेळेस मलासुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे.
सर, भाजपची आणि शिंदे गटाची कशी साथ अजित पवारांना बारामतीच्या या मतदानामध्ये मिळेल का अजित पवारांबद्दल काही वेगळीच खिचडी शिजते इथं?
नाही, असं म्हणता येणार नाही. मला माझ्या दृष्टिकोनातनं मी आत्तापर्यंत जेवढ्या इलेक्शन्स बघितलेल्या आहेत, साधारण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठलीही लाट असू द्या, कधीही बारामतीचे मतदार हा त्या लाटेच्या बाजूने गेलेला नाही आहे. शरद पवार आणि शरद पवारांनी जो काही उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये, मग ती लोकसभा असू द्या किंवा विधानसभा असू द्या, ज्या उमेदवाराला दिलेल्या आहे त्याच उमेदवाराला मतदान करून त्या उमेदवाराला विजय केलेले आहे. त्याच्यामुळे असं कुठल्या लाटेचं किंवा कुठल्या विचाराची असं बारामतीमध्ये म मतदारांमध्ये असं लादलेलं गेलेलं नाही आहे. आणि बारामतीतला मतदार हा अत्यंत सुज्ञ आहे, हुशार आहे, त्याला कळतं आपलं हित कशात आहे, आपण कोणाला मतदान केलं पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला भविष्यामध्ये किंवा पुढच्या काळामध्ये कसं मिळू शकेल.
सर, अजित पवारांच्या काळामध्ये बारामतीचा विकास नेमका झालाय का आणि झाला असेल तर अजित पवारांना तो विकास तारेल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, सुरुवातीच्या काळामध्ये शरद पवारांनी पंचवीस तीस वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने विकास केला. ते ज्यावेळेस राष्ट्रीय राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश करून ते दिल्लीमध्ये गेले, त्या दिल्लीमध्ये गेल्यानंतर बारामती आणि बारामती विधानसभा पुणे जिल्ह्याच्या ह्याच्यामध्ये जी त्यांची जागे पोकळी निर्माण झाली होती, ती पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न अजित पवारांनी आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून केला आणि ते बऱ्यापैकी खूप चांगल्या पद्धतीनं विकास डेव्हलप करून ते यशस्वीसुद्धा झालेले आहेत. त्याबद्दल दुमत असायचं कारण नाही आहे. पण विकास हा फक्त विकास करून उपयोग नाही, पण त्याच्या पाठीमागं पण अनेक काही गोष्टी आहेत की जे त्यांच्याकडनं होणं गरजेचं होतं. जसं की मी सांगितलं की पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न बारामती तालुक्यात अनेक वर्षापासून तसंच प्रलंबित आहे, तो सुटलेला नाही अजून.
दोन हजार एकोणीसच्या निवड लोकसभा निवडणुकीमध्ये पाण्याचा प्रश्न भाजपनं चांगला चर्चेत आणलेला होता.
आला होता. भाजपचं आत्तापर्यंत असं उद्दिष्ट आहे की बारामती ती लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, आपण ही जिंकायची, पवारांची बारामती आपल्याला जिंकायची. पण त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले, वेगवेगळे उमेदवार दिले, वेगवेगळे उमेदवारांना ताकद दिली, पण त्या माध्यमातून त्यांना भाजपला उमेदवार देऊनसुद्धा त्यांना यश मिळवता आलं नाही. पवार ही प पवारांचा मतदारसंघ बारामती हा पवारांबरोबरच राहिला आणि मतदारांनी आत्तापर्यंत पवारांनाच आपला नेता मानून त्यांना निवडून देण्यामध्ये प्रयत्न केलेला दिसून आलेला आहे.
सर, महाराष्ट्रातल्या राजकारणाचे वस्ताद म्हणून शरद पवारांना ओळखलं जातं. त्यांचेच शिष्य अजित पवार होते, पण आत्ताचे जे शिष्य आहेत ते युगेंद्र पवार आहेत. बारामतीच्या दृष्टीने विचार करायला गेला तर खरं तर वस्ताद एक डाव राखून ठेवतो असं म्हणतात. खरंच शरद पवारांनी काय डाव बारामतीच्या बाबतीत राखून ठेवला असेल असं तुम्हाला वाटतं?
आता कसं आहे की पवार साहेबांनी काहीतरी विचार करूनच युगेंद्र पवार यांना संधी दिलेली आहे. आता बारामतीमध्ये उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जी पहिली सभा होती त्याच्यानंतर अगदी शेवटची सभा म्हणजे सांगता सभा, की ज्या दिवशी प्रचार कार्य संपलेलं असतं त्याच्या अगोदर जी काय सांगता सभा होती त्या सांगता सभेमध्ये जे काय पवार साहेब किंवा अजितदादा आपण काय काम करणार आहोत किंवा कशा उद्दिष्टाने आपण मतदारसंघामध्ये उतरणार आहोत उतरलो आहोत, त्याचं मतदारांवर किती मोठ्या प्रमाणात परिणाम होईल ह्याच्यानंतरच काय असेल तो मतदानाचा आणि बारामतीचा निकाल लागण्याची शक्यता आहे.
एकंदरीतच आपण बारामतीतले अनेक जे मुद्दे आहेत, अजित पवार जिंकतील का युगेंद्र पवारांना बारामतीकर आमदार म्हणून निवडून देतील, हे सगळ्याविषयी सुधीर चन्नू सरांशी चर्चा केली. अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कदाचित मिळालेली असतील. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमधून आम्ही ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.